अहो मंगला अय मंगला मान कुठं गेलीची मग आयबीन आहे मंगला हे जफरी कुठे गेली हो इकडे बोला काय झालं कुठं गेली होती हो तू हा पाससा आवाज दिली मी ना तरी तू आवाज द्यायला तयार नाही घराच्या बाहेर गेली होती का हा तुमच्यासारखी कंटाळून समजून राहिली तुम्ही माया वाला स्वयंपाक पाणी राहते धाडधूड राहते सडा सारून राहते म्हटलं भांडे भांडे धुणं राहते भांडे घासणार राहते तुमच्या सारखं समजून राहिले का मला मला किती काम राहते मला हजार काम राहते झाला असं म्हटलं भाषण काही सोडू नको तू माझ्या समोर आता हा मले माहित आहे म्हटलं तू किती कामं करतो किती नाही तर दिवसभर म्हणलं हा बाजीवर म्हणलं झोपून ते झोपून राहत मी इकडं म्हणलं मी बाहेर म्हणलं कामाला जातो नमस्त म्हटलं पैसे कमवून आणतो तुम्ही म्हणलं इकडं उडवता अहो बापा तुम्ही कोणत्या कष्टाले चालले हो हा गावातच तर गुंता म्हणलं काय बाबांसोबत माऊली सोबत ना काय सांगू राहिले की मी कामाला जातो आणि पैसे आणतो कमवून मी तर जातो म्हणलं दररोज रोज मजुरी ना, ना माया त्या पैशावर म्हणलं तुम्ही मायाच कमाय हो तुम्ही घरी खाऊ राहिले ना काय सांगा तुम्ही हो ओ मला टोंडाला टोंड द्यायचं नाही ना मजुरी करायचं नाही हा शिधी म्हणलं खालतं मान टाकून राज जा समजली का नाही तर तुला माहित आहे मी कसं आहे तर हा मोठा भारी माणूस आहे मी हा मला माहित आहे म्हणलं किती भारी आहे किती नाही तर घरातच आहे बघतो तुमची भारी बना बाकी काही नाही घराच्या बाहेर गेले कोंबडी सगळे लपूर राहतात म्हणलं मग जास्तच बोलायला शिकून गेली हो तू आता आठ दिवसापासून कोण शिकवले म्हणलं तुला बोलले शिकवलं हो मी काय म्हणतो काल म्हले माझ्या लहानपणीचा सोबती रामदास हा माझ्या लहानपणीचा मित्र होता तो आम्ही शाळेत मला सोबतच शिकलो लहानपणी त्याचा मला फोन आला होता तर तो म्हणे शिवलाल म्हणे तुला बकऱ्या वखऱ्या पाहिजे का म्हणे हाय म्हणे माया घरी हा विकतो म्हणे मी तर तुला लागत असेल तर येऊन जा म्हणे घरी तर येऊन जाऊ का म्हणलं बकऱ्या घेऊन हा घेऊन घेतो म्हणलं चांगल्या दाग बकऱ्या

तो एवढे मोठे पैसे आहे का म्हटलं तुमच्याकडे हा दहा बकऱ्या म्हणलं घ्यायला गेले तर किती रुपयाचा विन आता हा त्याच्यामध्ये म्हटलं बोकड्या बोकड्या राहील का आता बकऱ्या सांगा म्हटलं विकत अहो भाई आता बकरे आणलो आहे तर बोकड्या तर राहणार आणि एखादी त्याच्यात आहे ना पैशाची टेंशन तू काही घेऊ नको त्याला सांगितलं मायापाशी म्हणलं तेवढे काही पैसे भरत नाही तर रामदास म्हणे मायावाला मित्र तू काही टेंशन घेऊ नको म्हणे शिवलाल जेवढे पैसे देणं होते तू या ना आता तेवढे पैसे देऊन देतो म्हणे बाकीचे जे राहिले आहे ते नंतर देतो म्हणे सहा महिन्यात किंवा एका वर्षात

जेवण करून तर जा ना हा उपाशी जाता का नाश्ता वास्ता करून देऊ का तुम्हाला होय होय किंवा ते उपमा करून देऊ का काय लिव आता नाश्ता ना वाचता त्याच्यातच टाइम घालतं का तिकडून म्हणलं लवकर येणं झाल्या पाहिजे ना मायवाला हा बखरे घेऊन तो एक काम करीन ना रामदास येतच म्हणलं जेवण जेवण करून घे आता एवढा मोठा मित्र आहे तर जेवण चालणार नाही का तो जेवायला देणार नाही हो मी तसं नाही मोरले जेवायला ते दिनच पण इकडून काय लिव पाहिजे जाता तुम्ही जेवण करूनच जा ना आता जेवण नाही नाश्ता नाही लवकरात लवकर जातो तिकडून लवकरात लवकर म्हणलं बखरे घेऊन येतो ठीक आहे काय भाऊशींचे बाबा मग सोबत कोण नेता मला सोबती सोबती लागा तुम्हाला त्या एकटेच जाता नाही ना हो त्या बबने नेतून म्हणलो हा तो खाली सरातीन लेखाचा हा त्याने घेऊन जातो ठीक आहे जा ना मग लवकर टाइम काय करता हो चाललो म्हणलो आता पहिले का मार द्या आपलं लग्न होईन का नाही होईन बे आपल्याला खुवारे मरा लागन माय बिन चार वर्षापासून पोरी पोरला आपण लग्नासाठी एकही पोरगी द्यायला तयार नाही बाबा आपल्याला कोण तर माहित नाही हो ना झेब्रू मायाबीन आपलं लग्न होते का नाही होत असं सळा लागते म्हणलं जीवनभर तर माहीतच नाही मायाबी पाच सात वर्ष पहिलं म्हणलं असे बोटेले म्हणलं शेमड्या सामड्या बोटायला पोरी भेटे ना आता म्हणलं चांगले चांगले स्टँडर्ड बोट्टे राहून झाले तेले पोरी भेटत नाही मायाबीन काय करावं काय नाही का समजूच नाही राहिला अभे लेखा मारत्या तू शेमड्या सामड्या बोट्टीची गोष्ट करू राहिलाय शेंबड्या सामड्या बोटेले तर पुरी भेटूच राहिलाय पण जेले ले का स्वतःची नाही धुताय तेले पोरी भेटून राहिलाय मग सांग तू आता नापल्यातच का कमी आहे नापले बोरीला आता जे चांगले राहते तेले पोरी भेटत नाही जे म्हणलं अशी तशी राहते रोड न घमती तेलेच पोरी भेटते माझ्या घरचं बी लक्ष देत नाही घरच्या घरीच बसून राहते आणि इकडे तिकडे टवले मारत राहते माया घरच्या बुट गेले काल म्हटलं मी ना मायावर लग्न करून दे म्हणलं नाही तर पैतो म्हणलं मी गाव सोडून का म्हणे तुझ्या घरचं बुडगं करून देत म्हणे काय बी करून द्यायची तर दुर्चीत गोष्ट आहे माया घरचं बुडगं म्हणे आताच घर सोडून काही नाही म्हणे म्हणलं मनातल्या मनात माय बरच बुडगं आहे बा म्हटलं स्वतःच्या नातवाच लग्न करून नाही देत मा असं काही बुडगं राहते का कुठं चाललं का शिवलाल भाऊ कुठं चालले बाबा सकाळी सकाळी कुठं चालले म्हणजे आम्हाला काही कामं राहत नाही का तुमच्या सारखे म्हटलं बिना कामाचे बसून राहते काय बंडीवर बापा बापा गवापासून गा सुधरला वाटते तू आता नाही तर म्हणलं दिवसभर घुमत राहत म्हणलं इकडला तिकडं ना आम्हाला सांगू राहिला घ्या आम्ही जातो तरी कामाले ते फॉरणी मारायला जातो मान तिकडे म्हणलं कथपट कापायला जातो ते पराठी उघडायला जातो तुम्ही तर गावातच घुमत राहता आम्ही गावात घुमो तिकडे म्हणलं शेर आहे ना घुमो तुम्हाला करायचं काय बे तुम्ही काय पुसर आम्हाला होते ना काय शिवलाल भाऊ काय तू थोड्या थोड्या गोष्टीची टेन्शन घेत अरे मजा करू मी कुठे चालले तुम्ही अभे बकरे आणाचे म्हणलं दा आ, माया सोबती म्हणलं लहानपणीचा रामदास त्यांना फोन केला होता काल तो म्हणे मी बकरे विकूर आलाय म्हणे तुले जर लागल म्हणे घेऊन जा म्हणे तू हा तर म्हणू म्हणलं विचार केला काय म्हणलं आता दुसरा धंदा तर काही कामाचा धंदे आहे नाही तर चला म्हणलं बकऱ्या चालून घ्या म्हणलं होता ते चराव चालव शिवलाल भाऊ काय काय बकऱ्या का मागे बेतल्या तुला का मारते तेव्हा मला मूड खराब होत लेख दिमाग खराब झाला होता म्हणून बकऱ्या विकून टाकल्या नाही तर लेखा बकऱ्या परोटेन बे माय बीन आपली रोज मजुरी निघते ना बकरे चारून म्हणून म्हणलं आता विचार केला आता इकडे तिकडे घुमण्यापेक्षा गावामध्ये बी फालतो बकऱ्या सणा बकऱ्या चारवा दिवसभर म्हटलं शिवलाल भाऊ माया विचार चालू आहे माया बी म्हणलं मी बी म्हणलं दाग बकरे आणून घेतो आपली रोज मजुरी तर ना आता म्हणलं दुसऱ्याकडे म्हणलं दोन तीनशे रुपये रोजान जाण्यापेक्षा ते आपलं बिझनेस स्वतःच कोणाचं ऐकायचं नाही कोणाचं काही लेन देन नाही तुला तर लागल तुम्ही विचारतो मला माझ्या स्वतःला रामदासले हा पहिले मी आणून घेतो दाग बकरी मग नंतर पाव पाच बसून म्हणलं तुला घ्यायचं आहे का नाही घ्यायचं आहे ठीक आहे ना ना मग लवकर तिकडे टाईम बस बस सुटून गेली तर मग पैदल झालं तुला पाच जातो ना शांताराम भाऊ सोयाबीन कापूस विकत नाही का काय म्हणलं सरपंच साहेब सोयाबीन ले भाव नाही ना कापुसाले भाव नाही आहे मग काय विकावं म्हणलं हो ना काय शांताराम भाऊ मी ह्या वर्षी म्हटलं सोयाबीन बी खालीच आहे ते कापूस बी आहे कापूस सहा हजार सव्वा सहा हजार रुपये खपून नाही राहिला आहे हा सात हजार रुपये खपून नाही राहिला म्हटलं कापूस कसं करावं काही समजत नाही शेतकऱ्यानं हो सरपंच साहेब शेतकऱ्याला पुढे जाऊच नाहीत शेतकरी पुढे जाणार नाही शेतकरी मागच राहणार आहे म्हटलं ना, ना आपण जर शेतकरी जर पुढे गेलो तर ते असं वाटते की येणे जर कमवलं नाही येणं जर पिकवलं नाही शेतीत तर आपण काय खाऊ म्हणून आपल्या मुंडकीवर पाय देऊन ते वर्तत आले आपल्याला खाली टाकू राहिली आहे आपल्याला खाली दाबते कोण काय देऊ भाऊ पण काय करावं आपण आपल्याला शेती करण्याशिवाय दुसरा उपाय आहे नाही आपल्याला करायला लागन तर शेतीच करायला लागेल ना आपण काही कुठं म्हणलं जॉबवर जाऊ शकतो का नाही मग आता उपाय नाही म्हणून आता इथं टपला आपण काय बी शेतकऱ्यांना खरोखर मोर्चा काढायला पाहिजे म्हणलं सरपंच साहेब भाव नाही भेटत काही नाही हा वर्षभर मला तिकडं कष्ट करावं लागते वावरा रात्रंदिवस तरी म्हटलं पीक पाणी मला मोठ्या मुश्किलनं घरी येते तिकडे मला जना जनावरही खाऊ नाही देत म्हटलं आता जनावरचा भेव आहे म्हणलं माणसाले कुठून कोण येईन कुठून काय येईन काही समजतच नाही तर आंबो भाऊ आता जसं आहे तसंच चालू दे काय करतं म्हणलं आता आपले दिवसच किती राहिले आहे हा माय मी पन्नास पंचावन्न वर्षाचे आपण होऊनच गेलो आहे आता काय म्हणलं दहा वर्ष जगणं आहे काय टेन्शन घेत जाऊ दे हा सरपंच साहेब तसं नाही आहे ते पुढच्या पिढीसाठी म्हणलं टेन्शन तर घ्याच लागेल ना हा आपण चालले जाऊ पण पुढच्या पिढी तर येईन म्हणलं हा त्याच्यासाठी टेन्शन नाही घेतलं ते जगण कशी आहे आ, ले, ले आ, का शांताराम भाऊ आजकालच्या पिढीले आजकालच्या पोट्ट्या हा जे शाळा शिकुराय असं म्हण बरं थोडस वावरात चाल भा हा ते म्हणलं पुंजाने फेकायची आहे ते टोपली उचलाची आहे तर आजकालचं पुट्ट का म्हणून माहिती आहे का मला वावर नाही करायचं आहे मला जॉबवर जा नोकरी करायची आहे असे म्हणते मग हे कास्तकारी करण कोण वावर करण कोण पिकवण कोण ख कसे लोक सरपंच साहेब हे तुम्ही म्हणून राहिल ती गोष्ट खरी आहे हो आजकालच्या कोणते बोट्टीला जर म्हटलं वावरात चाल थोडस काम करायला हा उतला पोतला पाणी ओलाच आहे तर आजकालची बोट्टी म्हणते नाही म्हणते माय होत नाही ते हा मायाला पाय दुखायला हात दुखायलाय हा तिकडच बोलाय म्हणते ते जॉबवर अरे कुठं रे बाबा शिवलाज हा सकाळी सकाळी कुठं म्हणलं कुठची सवारी कुठं नाही हो सरपंच साहेब ते म्हणलं बकरी आणून घेतो म्हणलं दाख आता गावामध्ये फिरण्यापेक्षा हा ते म्हणलं काम केलेलं बरं म्हणून त्याच्यासाठी म्हणलं दहा बकऱ्या आणतो ते चालत जातो भाऊ म्हणलं दररोज रोज हा फिरण्यापेक्षा काही दम नाही म्हणलं फिरण्यात कोण बेल का शिवलाल मागा तर तुम्ही आणल्या होत्या बकऱ्या तुझ्या घरी तर मला पंधरा वीस बकऱ्या होत्या मग त्या काही विकल्या ना अजून बकऱ्या आवडला बघा शांताराम भाऊ तुम्हाला एक गोष्ट सांग दुसऱ्याची म्हणलं तीनशे साडेतीनशे चारशे रुपयात म्हणलं हमाली करण्यापेक्षा दररोज आपल्याला तीनशे साडेतीनशे रुपयात रोजान जा लागते दुसऱ्याची हमाली करण्यापेक्षा स्वतःच्या मुलं दहा बकऱ्या आणल्या आ ते चांगलं नाही का स्वतःचा बिझनेस बी होते स्वतःचा बिझनेस करावा माणसाला नोकरी नाही दुसऱ्याची समजल्या का शांताराम भाऊ तिकडे म्हणलं साडेतीनशे कमवण्यापेक्षा इथं म्हणलं दहा बकऱ्याच्या बारा बकऱ्याच्या चौदा बकऱ्या चौदा बकऱ्याच्या सोळा बकऱ्या सोळा बकऱ्याच्या अठरा अठराच्या वीस अशा बकऱ्या वाढत वाढत जाईन आ त्याच्यानंतर म्हणलं विकून दहा बारा बकऱ्या जर विकल्या तर लाख रुपये येते ना मग काय दुसऱ्याची हमाली करावं शिवलाल हुशार झाला भाऊ तू आता आता गावात घुमे बनलो तो आता कोणा दिमाग सांगत रे भाऊ शिवलाल तुले म्हणजे साहेब मध्ये दिमाग किमाग कोण नाही सांगतला मी संध्याकाळी झोपलो आणि विचार केला काय म्हणलो असं घुमण्यापेक्षा काही दमने त्याच्यापेक्षा म्हणलं कोणता नाही कोणता बिझनेस कराव तेवढ्यातच म्हणलं माया रामदास लहानपणीचा मित्र आहे का नाही त्याचा फोन आला तो म्हणे बकऱ्या घ्यायच्या असेल तर घेऊन घ्या म्हणे मी विकू आलो आहे म्हणे चला म्हणलं भाऊ आता चाललो त्याच्या घरी घेऊन घेतो दाब बकऱ्या चांगला आहे म्हणलं शिवलाल चांगला आहे चालतो बस अभ्यास हा तिकड बस भेटल्या पाहिजे ना चाले बे अभे रामदास अ रामदास रामदास अ रामदास कुठे माय मी रामदास घरी नाही का गेला म्हणलं बकरा चालले अ रामदास कुठं गेलो बे रामदास हा पाचसा आवाज दिले कुठे गेला होता अरे शिवलाल ये म्हटले ये काही नाही का इकडे म्हणले ते पाणी पाणीबाद गेलो होतो म्हणून तिकडे काही आवाज आला नाही ये म्हटलं ये रामदास पहिलं बकऱ्याच दाखवून दे अबे ले शिवलाल बकऱ्या बकऱ्या काही कुठं पळून चालले का बे बकऱ्या आपल्या कुठ्यात बांधूनच पहिला हात पाय दू चहा मांडतो चहा पिऊन घे त्याच्यानंतर म्हणलं नाश्ता वाजता किंवा जेवण करून घेचो हा मग पाहू म्हणलं बकऱ्या रामदास मी कामतो जेवण करून आलोच नाही मी घरून जेवण करायचं म्हणलं तुझ्या घरी सगळ्यात पहिलं म्हणलं बकऱ्या पोहून घेतो त्याच्यानंतर म्हणलं आरामशीर चहा मिया नाश्ता वासता जेवण काय करायचंय ते करत राहू म्हणलं आरामशीर बकऱ्याच दाखवून दे

चुलाल होऊ दिले पहिलं कोट्यामध्ये नेऊन हा बकऱ्या दाखवून द्या त्याच्यानंतर मला बकऱ्या पोहून झाल्या घरी येऊन मला हातपाय धुवायला हा मी म्हणलं त्या म्हणे नाश्ता वाजता जेवण फिरून करतो मला त्याच्यासाठी मग आरामशी म्हणलं गोष्टी माता होत राहिजे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे शिवलाल मग पहिलं बकऱ्या पोहून घेतो त्याच्यानंतर म्हणलं करत रो मला चहा पाणी नाश्ता वाजता काय करायचं आहे चाल लवकर तो म्हटलं रामदास पहिलं बकऱ्यात दाखवून दे चल लवकर चले बघण्या पाहून घे म्हणलं शिवला तुला कोणत्या बकऱ्या पसंत येते आ त्या पाहून घे ना तुला किती बकऱ्या पाहिजे तर सांगून दे मला बकऱ्या रामदास तू तो, तो म्हणे दोन खंडी बकऱ्या म्हणे कुठे बकऱ्या मग बाकी अबे शिवला समोर नाही दिसू राहिले का तुले ह्या इकडे म्हणलं चारा पाणी खाऊ राहिले आहे तिकडे कोट्याच्या मांग बांधू राहणार काही बकऱ्या बे रामदास बोकडी की आहे ना चांगली दाढीवाली बोकडी पाहिजे आपल्याला दोन पाहिजे दोन का शिवलाल तुले बोकडे पाहिजे तर बोकडे ने बकऱ्या पाहिजे बकऱ्याने दोन खंडी बकऱ्यामध्ये आठ बोकडे आठ त्या आठ बोकड्या मधून तुला किती बोकडे पाहिजे आता सांगून दे अबेल का रामदास किती पाहिजे म्हणजे हा दहा बकऱ्याच्या मांगा दोन बोकडे पाहिजे काही मला काही बोकडे काही कापायला न्यायचे बाबा ते बकऱ्या मांग मला हिरवाले पाहिजे ना बोकडे हा तर नाही तर बोकडे जर नाही राहिले तर त्या बकऱ्या कशा बे का शिवलाल मी तेच गोष्ट करू आलो तुला तुझे बोकडे दोन पाहिजे ना चाल मग समोर तुला कोणता बोकड्या पाहिजे हा ना कोणत्या बकऱ्या पाहिजे तर पाहून घेजू इकडे म्हणलं या दहा बाराच बकऱ्या तिकडे आपल्या कोट्याच्या मागे म्हणलं लय बऱ्या चाल लवकर बेले का रामदास तू बकऱ्या कोण विकू राहिला म्हटलं बेले का शिवलाल दोन खंडी बकऱ्या म्हणलं एकट्याला लागते हा कोणी चालणार आहे ना माया घरी मग काय करावं म्हटलं याच्यातला म्हणलं जसे जसे निघते म्हणलं तसे जसे विकून टाकतो बकऱ्या मग ठेऊन दिन म्हणलं एखादी खंडी मी काम तो रामदास मी पुरे पैसे देऊ शकत नाही तुला म्हणलं आता जेवढे अर्धे देणं होते तेवढे देऊन देईन बाकी म्हणलं ते साल सहा महिन्यात देऊन देईन चला ना बेले का शिवलाल तू काय टेन्शन पण लहानपणीचा मित्र होईल तू हा पैशाची काय लोड घेऊन राहिला टेन्शन घेऊन नको बरं तुला जेवढे देणं होते आता हा तेवढे घेऊन दे ना बकऱ्या घेऊन जा तू बकऱ्या घेऊन जा पैसे देऊ नको तू नंतर देत राहतो पैसे काय बिले का रामदास तुलाही पोट पाणी लागलाय ना बाबा हा अर्धे पैसे देऊन देतो अर्धे पैसे मग देतो मला साल सहा महिन्यात हा चाल लवकर मग दाखव बरं बकऱ्या कुठं येतं हे जे मोठी वाली बकरी एक राहिली ती एक नंबर आहे म्हटलं माझी फेवरेट बकरी आहे तुला पाहिजे का हा विकत नाही मी पण तुला जर पाहिजे असत तर हे बकरी घेऊन जा म्हटलं एक एक नंबर आहे हा नशीबॉन बकरी आहे ते हा एका बकरीने म्हणलं आज आज कमीत कमी कमी मला पन्नास पिले दिले तुला पाहिजे असं सांगून दे नाही पिले का रामदास राऊ दे नशीबान आहे रुदिन म्हणलं तु मला दुसरी देऊन दे बिले का शिवलाल मायापाशी म्हटलं दोन तीन बकऱ्या तू मायाला लहानपणी मित्र होता तुला दे एक नेता का काय रामदास आता तू म्हणूस राहिला नशिबवान बकरी याबा ते हा मायाला बकरी तरी वाढून जाईन त्याच्यानं घेऊन जाईन म्हणलं ती एक बकरी मग समोर तुला चांगल्या बकऱ्या दाखवतो चल कोट्याच्या मागे म्हणलं चांगल्या दोन खंडी बकऱ्या आपल्या चाल लवकर मित्रांनो पाहिजे का म्हणलं तुम्हाला बकऱ्या हा एक नंबर बकऱ्या माया सोपट्या पाशी रामदास बोकडे एक नंबर आहे दाढीवाले पाहिजे असाल तर लवकरात लवकर या म्हणलं इथं मी तर घेऊ राहिलो दहा बकरी आणि दोन बोकडे तुम्हाला पाहिजे असाल तर लवकर या मी थांबतो तेव्हा बनवत सांगा मग आता व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला चांगला वाटला असल तर चॅनलला सबस्क्राईब व्हिडिओला लाईक करा म्हणजे अशाच मजेदार व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते समजले मित्रांनो चला मग आता भेटू भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये तेव्हा मग मला नमस्कार